हां, सर्वप्रथम आपण हे बघा एवढीशी मोहरी टाकणार आहोत. नंतर हे काळे तीळ आणि तांदूळ. तांदूळ हे एक शुभ कार्याचं प्रतीक असतं. तर हा ऊद आहे, हा रोज घरात जाळावा, खूप चांगला असतं. हा एक वेलदोडा आणि हे लवंग. मी या दोन आणि लवंगासुद्धा कशा फुलाच्या घालायच्या. कुठलंही कार्य करायचं म्हटलं तर त्यात अडथळाच येत नाही. आणि त्यामध्ये हे असं देशी गाईचं तूप टाकायचं.
आणि यानंतर
आपल्याला इथे एक वडी ठेवायची कापराची. हा भीमसेनी कापूर आहे. तर तुम्ही एकदा पेटून पहा आणि घरातलं वातावरण बघा, याचा वास बघा, संपूर्ण घरात अगदी दरवळत राहतो. जर
देवापुढे समजा संपूर्ण घरामध्ये अगदी फिरवा, खूप छान तयार होतं वातावरण घरामध्ये. आणि मी आता हे सगळ्या कोपऱ्यात हा कापूर विझल्याच्या नंतर याचा फक्त धूर निघणार आणि घरात धूर फिरलेला खूप चांगला असतो. ना मच्छर राहतो, ना पाले राहतात, ना घरातील अगदी निगेटिव्ह ऊर्जा राहते. खूप छान होतं, सकारात्मक विचार येतात.
आज बनवायचे आपल्याला धूप, जे आपण घरामध्ये संध्याकाळ सकाळ वा लावतो, घरातलं वातावरण आपलं एकदम प्रज्वल होतं, त्यासाठी आपण घरात धूप बनवतोय. तर मी आले गाईच्या गोठ्यामध्ये आता शेण न्यायला. तर मला घर घर घरात वापरण्यासाठी धूप बनवायची. तर हे पहा, मी थोडं शेण घेतलं आहे. शेण भरपूर आहे पण आपण काय एवढं नेणार नाही. तर मी गाईला आणि तिचंच वासरू आहे, ती पण गाईच आहे, तिला पण कुठे टाकली आहे मी. आणि आता मी हे जाडून बिडून घेऊन इथून मी आता शेण घेऊन घरी जाते, कारण आपण आज मस्तपैकी धूप बनवणार आहोत घरात लावण्यासाठी. अगदी म्हणजे खास गाईच्या शेणापासून. आपण जे विकत आणतो ते काही ओरिजिनल नसतं. तुम्ही विकतचं पहा, ते खरंच शेणाचं आहे का हे पण पहा आणि हे पण पहा शेणाचं. आणि गाईच्या शेणापासून खूप फायदे आहेत आरोग्यासाठी आपल्या, ते खूप चांगले आहे. घरात रोज थोडासा तरी धूर केला ना तरी खूप चांगलं असतं. तर मी आता शेण घेऊन निघाले. आमच्या गोठ्याला काही दरवाजा नाही, पण एक फळी लावायला लागते. तर आता हे सरपण आणि शेण, सरपण.
तर चला, हे माझं धूपचं भांडं आहे. तर मी रोज काय करते, मी बनवलेल्या धुपांपासून कसं दिवा लावते ते तुम्हाला दाखवते आता. तर या गॅसवरती ना आपल्याला सगळ्यांना प्रत्येकाला घाई असते, म्हणून आपण काय करायचं, निवांत वेळ नसतो म्हणून थोडंसं हे गॅसवरती मांडायचं आणि बघा हे कसं पेटवायचं ते. आपण जर कापूर ठेवून ते पेटवायचा प्रयत्न केला ना तर त्याला उशीर लागतो. आणि आता संध्याकाळच्या वेळेला तर प्रत्येकाला खूप कामं असतात, वेळ नसतो. मग आपण ना थोडंसं असं पेटवून घ्यायचं बघा हे.
आणि हो, आता बघा हे एवढ्यावर ते धूप सुरुवात झाली बघा. धुपायला किती वेळ लागला, एक पाच सहा सेकंदातच झालं बघा. तर हे आपण धुपाच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे पटकन आपल्याला पेटवता येते हे. तर आता मी यामध्ये सामग्री घालते सगळी. तर यामध्ये आपल्याला बघा काय काय घालायचे. आता हे चंदन पावडर हे आपण असं पेटून घेतल्यावरती नाही घातले तरी चालेल. तर त्यामध्ये आपल्याला ना हे पहा दोन लवंगा, हा ऊद आहे, हे दालचिनी आहे, हे वेलदोडे आहेत, हा भीमसेनी कापूर आहे, ही पिवळी मोहरी, हे काळे तीळ आणि हे तांदूळ. तर तांदूळ सगळ्याही कुठल्याही शुभकार्यात तांदळाशिवाय कोणतं शुभकार्य होत नाही. जसं गणपतीची पूजा केल्याशिवाय कुठलंही शुभकार्य होत नाही, तसं तांदळाशिवाय पण होत नाही. तर आपल्याला आता काय काय घालायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हां, सर्वप्रथम आपण हे बघा एवढीशी मोहरी टाकणार आहोत. नंतर हे काळे तीळ आणि तांदूळ. तांदूळ हे एक शुभ कार्याचं प्रतीक असतं. तर हा ऊद आहे, हा रोज घरात जाळावा, खूप चांगला असतं. हा एक वेलदोडा आणि हे लवंग, मी या दोन, आणि लवंगासुद्धा कशा फुलाच्या घालायच्या, हे असं पूर्ण फुलं असलेलं, जे असं फुल तुटलंय ते लवंग कधीच जाळायची नाही. हा दालचिनीचा तुकडा, वेलदोडा एक टाकला. आणि ज्याला अजून फरक असेल घरात पाहिजे असेल ना, त्याने रोजच्या सात लवंगा, पाच वेलदोडे, दालचिनीचे बारीक बारीक करून असे थोडे थोडे करून पाच तुकडे घ्यायचे. आणि घरातलं तुम्ही वातावरण पहा, इतकं छान बनतं आणि खूप छान. तर आपण जर शेणामध्ये हे सगळं द्रवण मिक्स नाही केलं ना तर हे असं खूप छान, पण काहींना वेळ नसतो हे सगळं करण्यासाठी, त्यामुळे त्यांच्यासाठी हे शेणामध्ये आपण सगळं मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यापासून धूप बनवणार. पण हे असं जर जाळलं ना रोज आणि याचा घरात वास द्या. आज सहा महिने झाले मी जाळते, माझ्या घरामध्ये कसलेच असे एकही पाल राहिलेले नाही आहे. आणि एक निगेटिव्ह वातावरण एकदम म्हणजे खूपच असं सगळं कुठलंही कार्य करायचं म्हटलं तर त्यात अडथळाच येत नाही. आणि त्यामध्ये हे असं देशी गाईचं तूप टाकायचं, म्हणजे आपण एक होम हवन केल्यासारखं सगळं कसं घरातलं वातावरण प्रदूषण पूर्ण निघून जातं आणि खूप छान होतं. तर हे असं रोज घरामध्ये सगळीकडे फिरवायचं की ज्यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाणार आणि एक सकारात्मकता येणार. तर त्यासाठी हे बघा, हे आता देवापुढं स घरातील प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात फिरवा, खूप छान वातावरण तयार होईल. आणि ज्याला वेळ नसेल त्याच्यासाठी मी पुन्हा दाखवते.
आणि यानंतर आपल्याला इथे एक वडी ठेवायची कापराची. हा भीमसेनी कापूर आहे. तर तुम्ही एकदा पेटून पहा आणि घरातलं वातावरण बघा, याचा वास बघा, संपूर्ण घरात अगदी दरवळत राहतो. जर तुम्ही दारे खिडक्या बंद केले ना तर खूपच छानपैकी हे बघा, हे पूर्ण सगळं धुपतं, यातला सगळा वास सगळीकडं पांगतो आणि खूप छान वातावरण तयार होतं. तर नक्की करून पहा तुम्ही पण. तर हे असं तिन्ही सांजेच्या वेळेला देवापुढे समजा संपूर्ण घरामध्ये अगदी फिरवा, खूप छान तयार होतं वातावरण घरामध्ये. आणि मी आता हे सगळ्या कोपऱ्यात हा कापूर विझल्याच्या नंतर ह्याचा फक्त धूर निघणार आणि घरात धूर फिरलेला खूप चांगला असतो. ना मच्छर राहतो, ना पाले राहतात, ना घरातील अगदी निगेटिव्ह ऊर्जा राहते. खूप छान होतं, सकारात्मक विचार येतात. आणि ही पा मी धूप लावून उरलेले राख, असं नाही की मी फक्त व्हिडिओ पुरतं करते, माझ्या घरात मी रोज जाळते हे धूप. तर हे बघा, आणि आता ही राख आहे ना, कोणी जर शहर वस्तीला राहत असेल तर त्यांनी आपल्या झाडाच्या बुडामध्ये टाकायची किंवा झाडावर टाकायची. या दिवसात राख टाकले ना तर झाडावरचा मवा जातो फार. म्हणजे एक प्रकारचं हे खूप औषधी आणि यातूनसुद्धा हे गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे, त्यामुळं तर काही वे विचारूच नका. आणि ज्यांना शेती आहे त्यांनी शेतामध्ये पिकाला टाकलं तरी खूप चांगलं आहे. आणि सध्या तर लसूण आहेच आणि लसणाला तर राख लागतेच, तर त्यावरती जर टाकलं तर खूप छान आहे. आणि खास एक गाईच्या शेणापासून बनल्यामुळं आणि त्यामध्ये सगळं कापूर, लवंग, दालचिनी, अगदी मोहरी सगळं सगळं असल्यामुळं ते खूपच औषधीच म्हणावं लागेल. कारण मी हे रोज जाळते आणि मी माझ्या आता शेतामध्ये हे टाकणार. तर चला आज आता आपण ना हे पाच पदार्थ एकत्र करून कुटून घेणार आहेत बारीक. तर मी या खलबत्त्यामध्ये कुटणार आहेत. आणि हे तांदूळ, हे काळे तीळ, ही मोहरी हे आपण शेण माळताना त्यामध्ये टाकू, कारण हे काय कुटायचं नाही आहे आपल्याला, पण हे याची मात्र बारीक पावडर करून घेणार आहेत. लवंग, दालचिनी, वेलची आणि कापूर आणि ऊद यांचं आपण बारीक मिश्रण करून घेऊ आणि तूप पण आपण नंतर वरून टाकूया. चला, तर हे बघा, आपण हे सर्व एकत्र केले आणि आता हे चा छानपैकी असं कुटून घेणार आहोत.
तिला पाणी.
तर हे बघा, आपलं एवढं मिश्रण झाले आणि आपण ते शेणामध्ये आता मळून घेणार आहे.
कोणत्या तरी देशात राख विकितो.
तर हे बघा, आपण कुटून घेतलेलं हे मिश्रण सगळं यामध्ये टाकणार आहे. त्यामध्ये आपण हे एवढे काळे तीळ घालतोय आणि ही चंदन पावडर, ही मोहरी, हे तांदूळ.
तांदूळ आहे का?
तर आता हे सगळं मिश्रण मी एकत्र करून छान मळून घेते. आणि यामध्ये आपण ना तूप टाकणार आहोत, पण तूप आपण घरच्यासाठी वापरतोय म्हणून थोडंच टाकणार, कारण तुपाने ना त्याला मुंग्या लागतात, म्हणून मी आपलं थोडंसंच तूप टाकते. ज्या वेळेला आपण ते पेटवू ना त्या टायमाला त्यामध्ये दोन थेंब टाकायचे तुपाचे, कारण मी काही हे विक्रीसाठी नाही तर माझ्या घरच्यासाठी असल्यामुळं जेव्हा मी ते धुपामध्ये पेटवीन ना त्या टायमाला मी त्यामध्ये तूप टाकणार. तर आता हे छान मळून तयार झालं आहे आणि आता आपण ह्याच्यापासून ना दिवे बनवायला सुरुवात करणार आहोत. आणि या वेळेला ना मी थोडेसे मोठे बनवणार, म्हणजे जे मी दोन दोन दिवे लावते ना तर त्याचा एकच दिवा लावला तर त्यामध्ये सगळी सामग्री बसते. आणि त्यात या शेणामध्ये सगळं मी एकत्र केलेलं आहे. आपण पाहिजे तर वरूनसुद्धा आपण ते मोहरे टाकले ना तर घरातलं कर्ज पाणी राहत नाही, खूप छान असतं घरात. तर मी आता हे करून ठेवते. तर हे बघा, आपलं धूप तयार झालं आहे आणि आता हे मी उन्हात वाळायला ठेवलेले आहे आणि हे पहिलं बनवलेलं आहे. हे बघा, कुठूनही आपटलं तरी फुटत नाही, काय नाही, एकदम छान वाळले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. काही प्रॉब्लेम वाटला तर सांगत जावा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.